श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे maaghpornima. या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी स्वतः पृथ्वीवरती येतात आणि त्या आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपण या दिवशी उपाय व सेवा करायला चुकायचं नाही. आपण जेवढे उपाय करू व जेवढी सेवा करू तेवढेच फळ हे आपल्याला मिळणार आहे. एक लक्षात ठेवा की आपल्या वडिलांनी, आई वडिलांनी जे केले त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. आपण जी सेवा करू त्याचे फळ हे आपल्या मुलांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपण सेवा करायला चुकायचं नाही. जेवढी सेवा करू तेवढे फळ आपल्याला मिळणारच आहे. तर या दिवशी कोणते उपाय करावे आणि कोणती सेवा करावी ज्यामुळे आपले आयुष्य सुखकर होईल व घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येत नाही, आला तर तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी पैसा खर्च होऊन जातो. तर आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग तुम्ही एखाद्या लाल वस्त्रावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुम्ही सुपारी ठेवू शकता. त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवावे, त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो देखील ठेवू शकता. हे सर्व करण्याअगोदर एक दीप देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक गोमती चक्र लागणार आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहील व घरामध्ये कधीच पैशाची कमतरता ही जाणवणार नाही. पैसा हा कुठेही वायफळ खर्च होणार नाही. तर यासाठी आपण एक गोमती चक्र खरेदी करायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये गोमती चक्र असेल तर ते जरी वापरलं तुम्ही तरी पण चालेल. आपल्याला हे गोमती चक्र आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे तांदूळ हे टाकायचे आहे. तांदूळ हे अख्खे घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ आपण घ्यायचे आहे. तांदळावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे गोमती चक्र आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. त्या गोमती चक्राला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे श्रीम श्रीम श्रीम. हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी साधा आणि सोपा मंत्र आहे, यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही. तसेच तुम्ही या दिवशी महालक्ष्मी अष्टक किंवा महालक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र जरी 108 वेळा म्हटला तरी पण चालेल. पण आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
अगदी 11 वेळा नाही आणि 21 वेळा देखील नाही, आपल्याला 108 वेळाच हा मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्हाला म्हणणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. हा आपला मंत्र जप झाल्यानंतर आपल्याला हे जे काही गोमती चक्र आहे ते अर्ध्या तासाने तिथून उचलायचे आहे आणि आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये हे ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल, पैशांचे जे काही मार्ग आहे ते खुले होतील. अशा प्रकारे हा साधा सोपा उपाय करायचा आहे. त्यानंतर आता दुसरा उपाय करायचा आहे, ते म्हणजे अगदी साधा उपाय आहे. तर माता लक्ष्मीला आपण कायम फूल अर्पण करत असतो. तर आपण जेव्हा पण फूल अर्पण करतो तेव्हा गुलाबाचे फूल अर्पण करत असतो. तर यावेळेस आपल्याला माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण न करता सफेद रंगाचे फूल अर्पण करायचे आहे, कारण या माघ पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीला जेवढ्या काही सफेद वस्तू अर्पण करू त्याचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळणार आहे. मग तुम्ही सफेद शेवंतीचे फूल घेतले तरी पण चालेल. आपण जेव्हा हे फूल देवीपुढे ठेवू तेव्हा देखील तुम्ही तुमची इच्छा मागू शकता, ती इच्छा देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. तसेच सफेद खीर देखील तुम्ही या दिवशी आवर्जून बनवायची आहे व घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचे आहे. तुमची जर एखादी कठीण इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही ती कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही सफेद फूल घेणार आहे ते सफेद फूल पहिल्यांदा उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. माता लक्ष्मीच्या तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर हे फूल तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करा. बघा, तुमची इच्छा ही लवकरच पूर्ण होईल. तसेच या दिवशी माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाजवळ एक दीप प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती येईल. तसेच जर पितृदोष असेल तर तो देखील दूर होईल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो पण आपल्याला तो कळून येत नाही आणि जर पितृदोष असेल तर आपली कोणतीही कामे व्यवस्थितरित्या पार पडत नाही. कोणतंही काम करायला गेलो की त्यामध्ये अडचणी आणि अडथळे आल्याशिवाय ते काम पूर्णच होत नाही. तर आपण पिंपळाच्या झाडाजवळ दीप प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. शुद्ध तूप असेल तर शुद्ध तूप घ्या आणि शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील घेऊ शकता किंवा शुद्ध तेल घ्या आणि त्यामध्ये थोडेसे तीळ देखील तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचा आहे आणि असा दिवा आपण पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाला तुम्ही जल देखील अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि या प्रदक्षिणा घालत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसेच तुमचा हा जप झाल्यानंतर आपल्याला तिथे पिंपळाच्या झाडाजवळ खाली जी माती आहे ती माती तुमच्या कपाळाला लावायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही भगवान विष्णूंना बोलून दाखवायची आहे किंवा अडचणी अडथळे असतील तर ते देखील तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ सांगू शकता. तसेच तुमच्या घरातील छोटे बाळ असो किंवा प्रत्येकाला तुम्ही ही थोडीशी माती घेऊन यायची आहे आणि घरामधील प्रत्येक सदस्यांना लावायची आहे. यामुळे त्यांचे आयुष्य देखील सुखकर होईल व घरामध्ये कधीच कसलीच कमतरता देखील भासणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.